नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
वणी मजुरांच्या पिकअपचा अपघात. अपघातात एक ठार, 32 जखमी. पारेगाव फाट्यानजीक कांद्याच्या चाळीवर कामाला जाणाऱ्या मजुरांच्या पिकअप गाडीला अपघात होऊन एक जण ठार. यात चंद्रभान ठमाजी हिंगले, वय वर्ष 50 व 32 जण जखमी झाले. यातील 27 जणांना वणी ग्रामीण रुग्णालयात तर इतर 5 जण खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यातील 9 जणांना गंभीर जखमी असल्याने नाशिक शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. दिनांक 13 रोजी सकाळी 9:30च्या सुमारास दह्याणे, तालुका चांदवड येथील मजूर वणी येथे कांद्याच्या चाळीवर नेहमीप्रमाणे कामासाठी येत होते. या पिकअप गाडी क्रमांक MH 15 HH 3678 या गाडीत अंदाजे 32 ते 35 जण बसले होते. पारेगाव फाट्यानजीक भरधाव वेगात येताच चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी जोरात पलटी झाली. गाडी पलटी होताच आवाज झाला. आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेऊन जखमींना बाहेर काढून वणी येथील मिळेल त्या साधनाने ग्रामीण शासकीय रुग्णालयात आणण्यात आलं. या जखमीमध्ये लहान मुलांचा समावेश आहे. ही माहिती मिळताच दह्याणे येथील विलास भवर यांनी तरुणांच्या मदतीनं जखमींना मदत केली. इतक्या मोठ्या प्रमाणावर जखमी आल्याने वणी डॉक्टर असोसिएशनचे खाजगी doctor, doctor Anil Pawar, doctor Anil Shelke, doctor Soham Chandode, doctor Viram Thackeray, doctor Prakash Deshmukh यांनी शासकीय रुग्णालयात येऊन जखमींवर तातडीनं उपचार करून गंभीर जखमींना रुग्णवाहिकेतून नाशिक येथे पाठवण्यात आले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे एकमेव डॉक्टर अनंत गाडेकर हे होते. जखमींवर उपचार करत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. येथील लाईट बंद होत्या. वातानुकूलित कक्ष असून देखील बंद पडलेलं होतं. अशा परिस्थितीत जखमींवर उपचार करताना मोठी दमछाक झाली. कोंडलेल्या या कक्षात गुदमरलेल्यासारखे होत होते. तशाच परिस्थितीत उपचार करण्यात आले. तसेच मोबाईलच्या टॉर्च लावून उपचार करण्यात आले. यातील जखमी कल्पना हिंगले, वय वर्ष 40, तुषार बाळू जाधव, रंजना किसन गाडेकर, वय वर्ष 50.
भाऊसाहेब विष्णू गांगुर्डे वय वर्ष 35, सुरेखा बाळू वासुदेव वय वर्ष 50, अंबिका रामू भुसारे वय वर्ष 17, रोहिना विरक हिंगले वय वर्ष 15, तेजस नाडेकर वय वर्ष 4, चेतन अशोक हिंगले वय वर्ष 14, विशाल विरक इंगले वय वर्ष 13, कार्तिक दत्तात्रय झडे वय वर्ष 13, राजश्री अशोक हिंगले वय वर्ष 35, संगीता गोरख हिंगले वय वर्ष 35, रोहित भाऊसाहेब हिंगले वय वर्ष 15, मंगला भाऊसाहेब हिंगले वय वर्ष 35, निकिता धोंडीराम हिंगले वय वर्ष 18, वैशाली अशोक हिंगले वय वर्ष 15, संगीता राजेंद्र गांगुर्डे वय वर्ष 40, सपना सुरेश हिंगले वय वर्ष 17, शुभम हिंगले वय वर्ष 17, आशा दशरथ वासुदेव वय वर्ष 40, मनोहर चंद्रभान हिंगले वय वर्ष 16, यशराज संजय जाधव वय वर्ष 14, शुभम बाळू सोनवणे वय वर्ष 16, महेश भाऊसाहेब हिंगले वय वर्ष 17, रत्ना सोमनाथ शेवरे वय वर्ष 35, सोनल रवींद्र भोये वय वर्ष 35, सीमा प्रकाश पिटे, पल्लवी संपत सोनवणे, ज्ञानेश्वर संपत सोनवणे. घटनेची माहिती मिळताच अतिरिक्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, डॉक्टर अनंत पवार यांनी भेट दिली. KVR news, Wani.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.